HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवाजी. भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा, महात्मा ज्योतिबा फुले साहेबांचा, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले साहेबांचा. आज आपल्या मालेगाव शहराच्या तालुक्याच्या दृष्टिकोनातून एक ऐतिहासिक दिवस, जो दिवस सुवर्ण अक्षराने लिहिला जाईल. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला व बाल रुग्णालयाचं लोकार्पण सोहळा ज्यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला, ज्यांनी आपल्या भारत देशाची, आपल्या भारत मातेची गेली पस्तीस वर्ष भारतीय सैन्य दलामध्ये सेवा केली, त्या आदरणीय डॉक्टर माधुरीताई कानेटकरजी, ज्यांनी आताच आपल्याला मार्गदर्शन केलं आणि बारावी मध्ये गोल्ड मेडल मिळवलं, पीएचडी केली, त्या आदरणीय डॉक्टर ज्योतिताई वाघमारेजी, या कार्यक्रमाला ज्यांच्या शुभ हस्ते आपण देवतांचं पूजन केलं, त्या आपल्या आघारच्या सीमा जिभाऊ सोनवणेताई, आपल्या मालेगावच्या तारका राजेंद्र कुलकर्णीताई, मग मंचावर उपस्थित असलेले आयुक्त, एस पी साहेब, सिव्हिल सर्जन साहेब, सर्व आदरणीय मंच, या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी, लाडक्या बहिणी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, कानेटकरताई, मला अतिशय आजचा हा शुभ दिवसाचा आनंद आहे, याबद्दल मी स्वतःला भाग्यवान समजतो. सुरुवातीलाच मी महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांचा आभार व्यक्त करतो. माननीय आरोग्यमंत्री महोदय तानाजी सावंत साहेबांचा आभार व्यक्त करतो की त्यांनी या रुग्णालयाच्यासाठी कुठल्याही गोष्टीची कमतरता पडणार नाही आणि ज्या ज्या सुविधा तुम्हाला लागतील त्या त्या सर्व सुविधा तुम्ही या ठिकाणी पूर्ण करून घ्या, अशा प्रकारचं आश्वासन दिलं. आणि आज शंभर खाटांचं लहान बाळ आणि महिला रुग्णालय या ठिकाणी पूर्णत्वाला गेलं, याबद्दल मी त्याचा आभार व्यक्त करतो. आपल्या मालेगावकरांच्या वतीने मी त्यांचा आभार व्यक्त करतो.
या हॉस्पिटलची जर स्टोरी सांगायचं म्हटलं तर जुन्या काळी महानगरपालिकेची म्हणजे तत्कालीन नगरपालिकेची जागा होती. नगरपालिकेचा एक छोटा दवाखाना होता. मध्यंतरीच्या काळामध्ये तोही दवाखाना बंद पडला. नंतरच्या काळामध्ये महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य विभागाच्या वतीने त्या ठिकाणी रुग्णालय सुरू करण्यात आलं आणि सुदैवाने मागच्या पंचवार्षिकला तत्कालीन आरोग्य मंत्रीपदाचा पदभार असलेले माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी मालेगावला त्यावेळेस आरोग्य महिलांच्यासाठी खास स्पेशल महिला आणि बाल रुग्णालय आम्हाला मालेगावला मंजूर करून दिला. मला वाटतं ते हॉस्पिटल चाळीस खाटांचं होतं. मालेगावच्या शिपाई पासून तर डॉक्टर पर्यंत सर्व स्टाफने अतिशय चांगलं कार्य संपन्न केलं. चाळीस खाटांच्या हॉस्पिटलमध्ये जागा पुरत नव्हती. कधी कधी एका कॉटवर दोन दोन पेशंट त्या ठिकाणी आपल्याला ऍडमिट करावे लागायचे. कधी कधी काही पेशंटला खाली झोपावं लागायचं. आणि मग तेव्हापासून आम्ही सर्व मालेगावकरांनी त्याचा पाठपुरावा केला आणि मला वाटतं की शंभर खाटांचं हॉस्पिटल आपल्याला त्या ठिकाणी प्राप्त झालं. मॅडम, मला सांगायला आनंद होतो की खऱ्या अर्थाने दोन मार्च दोन हजार एकवीस रोजी महाराष्ट्रामध्ये बारा रुग्णालयांना सरकारने मान्यता दिली. बारा जिल्ह्याच्या रुग्णालयांना सरकारने मान्यता दिली. त्या बारा पैकी नाशिक जिल्ह्यातलं मालेगावचं पण एक हॉस्पिटल सरकारने त्यावेळेस आपल्याला मंजूर करून दिलं. पहिले जे चाळीस खाटांचं हॉस्पिटल होतं, हे नवीन हॉस्पिटल बांधायला जर दोन वर्ष लागतील तर ते जुनं हॉस्पिटलची पहिली व्यवस्था केली पाहिजे. आणि मग मालेगावच्या कॅम्पमध्ये आम्ही फक्त चार महिन्याच्या कालावधीमध्ये सरकारचा एक रुपया न घेता एका कंपनीच्या सी एस आर फंड मधनं शंभर खाटांच्या हॉस्पिटलची चार महिन्यामध्ये आम्ही बांधणी केली. कॅम्पामध्ये मॉड्युलर हॉस्पिटल, त्या मॉड्युलर हॉस्पिटलच्या मध्ये हे चाळीस खाटांचं हॉस्पिटल तिथले शिफ्ट केलं, जुनं हॉस्पिटल आपलं तोडलं आणि या फक्त दोन वर्षाच्या कालावधीमध्ये महाराष्ट्राचा जर आपण आढावा घेतला तर मला वाटतं की या बारा हॉस्पिटल पैकी पूर्ण लोकार्पण होणारं मालेगावचं एकमेव हॉस्पिटल आहे.
सोप्या भाषेत महिलांच्यासाठी जर सांगायचं म्हटलं तर एक आठ पंधरा दिवस कदाचित महिन्याचा कालावधी आणखी लागेल आपल्याला, परंतु महिलांच्या संबंधित जे पण काही आजार असतील त्या सर्व आजारांवर उपचार आपल्या या महिला व बाल रुग्णालयामध्ये त्या ठिकाणी केले जाते. हा पहिला विषय. दुसरा विषय, महिला जेव्हा प्रेग्नंट असेल तर प्रेग्नंटच्या चाचणीच्या पासून त्याच्या डिलिव्हरीच्या पर्यंत, डिलिव्हरीच्या नंतर जे बाळ आहे त्या बाळाच्या पासून तर ते बाळ बारा वर्षाचं होईपर्यंत त्याच्या सर्व उपचार आपल्या या रुग्णालयामध्ये त्या ठिकाणी केले जातील. मला वाटतं की पंच्याहत्तर ऐंशी टक्के उपचार आपल्या या रुग्णालयामध्ये त्या ठिकाणी संपन्न होतील. अजून काही सुविधा आपल्याला तिकडे निर्माण करायच्या आहेत, त्याला कदाचित आणखी एक दोन महिन्याचा कालावधी लागेल. त्या एक दोन महिन्याच्या कालावधीमध्ये आणखी काही सुविधा आपण तिकडे निर्माण करणार आहोत. होऊ शकतं की एखादं पेशंट खूप क्रिटिकल आहे तर असे क्रिटिकल पेशंट शंभरात दोन चार तर कदाचित ते नाशिकला पण मोठ्या हॉस्पिटलमध्ये पण कदाचित आपल्याला न्यावं लागलं तर ते आपण नेण्याची पण व्यवस्था या ठिकाणी करणार आहोत. या हॉस्पिटलमध्ये जे पेशंट ऍडमिट होतील त्या पेशंटला केस पेपर काढण्याच्या पासून गोळ्या औषधं, त्याची तपासणी, त्याच्यावरचे उपचार, त्याचं ऑपरेशन या सर्व गोष्टींच्यासाठी एकही नया पैसा कोणाला लागणार नाही. याचा संपूर्ण खर्च हा सरकारच्या वतीने केला जाणार आहे. या आपल्या रुग्णालयामध्ये सर्व प्रकारच्या आधुनिक सुविधा त्या ठिकाणी निर्माण करण्यात आलेल्या आहेत. किती ताईसनी हॉस्पिटल मजार जायचं पाहिलं पाहिलं ना तुम्ही, मध्ये जाऊन हॉस्पिटल पाहिलं ना? तर माझी तुम्हाला विनंती आहे की आपल्या या हॉस्पिटलच्या बाबतीत आता तुम्ही जेव्हा घरी परत जाणार, गावी परत जाणार, तर आपल्या ज्या इतर मैत्रिणी तुमच्या आहेत, तुमच्या ज्या बहिणी आहेत, तुमच्या ज्या गावातल्या महिला आहेत, त्यांना पण या हॉस्पिटलची तुम्ही माहिती द्या. त्या पेशंटच्या भोजनाची सुद्धा व्यवस्था ही सरकारच्या वतीने केली गेलेली आहे. जेवण सुद्धा सरकारकडून, आणि ते फक्त पेशंट पुरतं.
तुम्ही माझ्या आधी दहा जण बोलतो दामले जेवायला द्या. हो, त्या पेशंटच्या सोबत जे त्याचे एक दोन नातेवाईक असतील त्यांच्यासाठी हॉस्पिटलला लागूनच माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांनी शिवभोजनची व्यवस्था करून दिलेली आहे. आणि त्या शिवभोजनमध्ये फक्त दहा रुपयामध्ये पोटभर जेवण जे पेशंटच्या सोबत आलेले असतील त्यांच्यासाठी जेवणाची पण व्यवस्था त्या ठिकाणी केली जाणार आहे. आणि म्हणून मला वाटतं की आजच्या या शुभ दिवशी माझी तुम्हाला विनंती असणार आहे, हॉस्पिटल कसं झालंय? चांगलं नाहीये? छान आहे, सर्व सुविधा चांगल्या आहेत, बरोबर? स्वच्छता आहे, आधुनिक मशिनरी आहे, आहे ना? मग आता हे सांभाळण्याचं काम कोणाचं असणार आहे? दादा भुसेचं तर आहेच, परंतु महिलांना पण सांभाळावं लागेल ना. तुम्ही काळजी करू नका. मी ताईंनी आमच्या पूर्ण मेडिकल स्टाफला सांगून टाकलेलं आहे की घरून निघाल्याच्या नंतर ऑफिसला जात असताना पहिले मी मंदिरात जाऊन दर्शन घेतो. आणि मी हॉस्पिटलला सांगितलं, मी हॉस्पिटलला जात असताना मंदिरात जे दर्शन घेतो तर आठवड्यातून एक दिवस या मंदिराचं दर्शन घेण्याच्यासाठी मी स्वतः त्या ठिकाणी जात जाणार आहे. क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले साहेबांच्या नावाचं हे हॉस्पिटल आहे. वेळ प्रसंगी एखादं दोन कोण नाराज झाला तरी हरकत नाही, परंतु तिथली शिस्त, तिथली स्वच्छता, तिथलं पावित्र्य, गरीबाच्या गरीब माणसाला न्याय मिळाला पाहिजे या दृष्टिकोनातून वेळ प्रसंगी कोणाला कटू वाटलं तरी हरकत नाही, परंतु तशी भूमिका आपल्याला सगळ्यांना त्या ठिकाणी घ्यावी लागणार आहे. बरोबर आहे का चुकीचं आहे? कारण प्रकल्प तर उभा राहिला, परंतु उद्या कोणतरी येईल, कोण दात गते तिथे पिचकाऱ्या माराईल, कोण पुडी खाईल. महिला नाही पुरुषांचं सांगतो. आणि आम्हाला काही ताई बी करून नाही घेतो, आहे का नाही? मी तर पुरुषांना नियम केलेला आहे, कोण जर कार्यक्रम केलेला असेल तर त्याला गेटवरच एंट्री मिळणार नाही.
आणि दुसरा नियम करू, जर कोण कायमचं बंद करायचं, जी ताई तिकडे आली की तिने तपकीर बिपकीर बंद करून टाकायची. ओके, त्यांची सूचना मान्य आहे तुम्हाला? काही नाही म्हणताय. तिथे आपण सीसीटीव्ही लावतो, तिथे आपण पोलीस चौकी उभी केले करतो, तिथे आपण प्रत्येक कर्मचारी जेव्हा कार्यालयात येईल तर त्याची प्रवेशाचं थंब इम्प्रेशन पण आपण घेतो आहोत की जेणेकरून चांगल्यात चांगली सुविधा त्या ठिकाणी आपल्याला मिळाली पाहिजे. मॅडम, सर्व तपासण्या वगैरे तर होणारच आहे. एखाद्या पेशंटला जर रक्ताची गरज पडली, एखाद्या आमच्या भगिनीला रक्ताची गरज पडली तर ते रक्त सुद्धा हॉस्पिटलच्या माध्यमातून तुम्हाला मोफत उपलब्ध करून दिलं जाणार आहे. आणि मी डॉक्टर साहेबांना सांगितलं की डॉक्टर साहेब, या हॉस्पिटलमध्ये हा एक पुण्याचं काम तुम्ही करणार आहे आणि म्हणून कदाचित उद्याला जर तुम्हाला रक्ताचं शॉर्टेज झालंय, रक्त कमी पडणार आहे, तर एक दोन दिवस चार दिवस आधी आम्हाला सांगा. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे, धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांचे शिवसैनिक या रुग्णालयाला रक्त कमी पडू देणार नाही, ते स्वतः रक्तदान करतील. आणि माझ्या या माया बहिणींना जेवढं रक्त लागेल तेवढं रक्त शिवसैनिक या महिला आणि बाल रुग्णालयाच्यासाठी उपलब्ध करून देतील. हा पण शब्द मी या ठिकाणी या हॉस्पिटलला त्या ठिकाणी दिलेला आहे. मला वाटतं की मी वेळेचं भान ठेवतो. आता एक तुम्हाला विनंती पण करतो की होऊ शकतं की ती गाडी रुळावर यायला आठ आठ पंधरा दिवस लागतील. मी डॉक्टर साहेबांना बोललो की आपण उद्घाटन करतो आहोत, रेबीन कापून तर उद्घाटन होईलच, परंतु एखादा महिला डिलिव्हरी करून एक नाविन्यपूर्ण उद्घाटन आपण करू. मला माहित नाही, बातमी दोन पाच मिनिटांमध्ये एवढी पसरली की कालच दोन आमच्या कन्यारत्न, म्हणजे आता पहिले दोन नाती होत्या मला, आता आणखी दोन नातींची कालच त्याच्यात भर पडली.
आणि मग आम्ही सहकुटुंब, आमची मोठी नात आईला तिला घेऊन त्या नातींना बघायला गेलो. अतिशय पवित्र भावना आमच्या त्या बहिणींच्या त्या ठिकाणी होत्या. आणि मला वाटतं की आत्ताच्या घडीला स्कोर आहे सतरा, आता माझ्याकडे लिहून दिले पंधरा, आता आणखी दोन डिलिव्हरी एवढ्यात पण झाल्या तिकडे, म्हणजे सतरा डिलिव्हरी सीझर, आठ महिला सीझर आणि म्हणजे एकूण सतरा डिलिव्हरी. म्हणजे काल काल नुसतं हे केलंय तरी आतापर्यंत सतरा डिलिव्हरी आपल्या महिला रुग्णालयामध्ये त्या ठिकाणी संपन्न झालेल्या आहे. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, माझा मानस आहे की या रुग्णालयाच्या माध्यमातून दर महिन्याला महिलांशी संबंधित असलेल्या एक एक आजारावर महाशिबिर पण आपल्याला आयोजित करायचं आहे. उदाहरणार्थ कॅन्सर आजार, तर त्या संदर्भातलं तपासणीचं एक महाशिबिर आपण अरेंज करू. त्याच्यासाठी सर्व तज्ज्ञ डॉक्टर्स नाशिक, मुंबई, पुण्यावरनं बोलू, सर्व यंत्र सामुग्री बोलू, तपासणी करू आणि त्या तपासणीमध्ये जे रुग्ण आपल्याला आढळून येतील त्या रुग्णांना त्या आजाराच्या स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये गरज पडली नाशिक, गरज पडली पुणे, मुंबई, हे सर्व उपचार मोफत शासनाच्या योजनेच्या माध्यमातून करून आणून आपण त्यांना घरापर्यंत पण पोहोचवण्याची व्यवस्था त्या ठिकाणी निश्चितपणे करूया. माझा देवावर विश्वास आहे की देव या चांगल्या पुण्य कामाचे आशीर्वाद आपल्या मालेगावला दिल्याशिवाय राहणार नाही. आणि हे भाग्य आपल्याला लाभलेलं आहे. आणि म्हणून आज मला अतिशय आनंदाने सांगायचं आहे, काही आम्ही निर्णय केलेला आहे की आमच्या या क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले महिला व बाल रुग्णालयामध्ये जी पण आमची भगिनी माहेरी भावाकडे डिलिव्हरीला या रुग्णालयामध्ये येईल, त्यांचं अतिशय उत्स्फूर्तपणे स्वागत केलं जाईल, नम्रतेने स्वागत केलं जाईल, त्यांना अतिशय सन्मानाची वागणूक दिली जाईल. दादा भुसेच्या पासून तर शिपायाच्या पासून कदाचित गार्डला थोडं कठोर वागावं लागेल, त्याला एक्झाम्शन आपण देऊ, परंतु आम्ही सर्वजण नम्रतेने त्यांचं स्वागत करणार, त्यांना सन्मानाची वागणूक देणार. आणि आमची ती बहीण त्या बाळाला घेऊन जेव्हा ती माहेरी सासरी जाईल तर शिवसेनेच्या वतीने त्या आमच्या बाळाच्यासाठी बाळ कोड काय बोलतो त्याने, बाळातनं आहे का नाही, ते बाळातनं त्याला मच्छर डास चावू नये म्हणून मच्छरदानी, आमच्या त्या बहिणीचा पुनर्जन्म झाला, त्या बहिणीला भावाची साडी चोळी, तिच्यासाठी खारी खोबरं आणि तिला घरापर्यंत सोडण्याची व्यवस्था ही भाऊ म्हणून शिवसेनेच्या वतीने संपन्न केली जाईल. तिला घरापर्यंत अतिशय सुखरूप सोडण्याचं काम हे शिवसेनेच्या माध्यमातून संपन्न केलं जाईल. बरोबर? फक्त खारी खोबरं ती ताईलेच खाऊ द्या. चला ठीक आहे, मी वेळेचं भान ठेवतो. मला वाटतं की महिलांच्यासाठी आणखी काही एंटरटेनमेंट कार्यक्रम इथं संपन्न होईल. ज्या भगिनीचं जेवण झालं असेल त्यांनी कार्यक्रमाचा आनंद घ्या. ज्यांचं जेवण राहिलं असेल टप्प्याटप्प्याने जेवणाची व्यवस्था केलेली आहे.
नमस्कार.
रताना रोडला सात फुटी रोड यशस्वी कंपाऊंड या ठिकाणी जाण्याचं करावं अशी आग्रह आणि कळकळीची विनंती करतो.
आज मालेगाव येथे शंभर खाटांचं उद्घाटन झालेलं आहे आणि महिलांच्या आरोग्याच्या सुरक्षेच्या बाबतीत आणि पूर्ण हॉस्पिटल पाहिलं, अतिशय सुंदर, सुसज्ज आणि पूर्ण सगळ्या सुखसोयी महिलांसाठी आहेत आणि मालेगावकरांच्या महिलांचं एक खरंच एक सुदैव म्हणावं लागेल, कारण आजारपण हे महिलांना अतिशय जास्त असतात आणि साहेबांनी हे जे आम्हाला गिफ्ट दिलेलं आहे, सावित्रीबाई फुलेंनी जसं शिक्षण दिलं आणि त्याच नामकरणाने आम्ही आज आरोग्याची सेवाही मालेगावकरांना मिळणार आहे, महिलांना मिळणार मिळणार आहे.
आणि या ठिकाणी मुख्य कार्यक्रम संपल्यानंतर यशस्वी कंपाऊंड या ठिकाणी सर्व माता भगिनींची जेवणाची या ठिकाणी सोय केलेली, याची सर्व उपस्थित माझ्या माता भगिनींनी नोंद घ्या. धन्यवाद.
आम्ही त्यांचे शब्दशः खूप खूप आभार मानतो.
हॉस्पिटल बघितलं असेल, टीम बघितलं असेल, कृपया त्यांनी या कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण हे लोकार्पण सोहळा हा जो हॉस्पिटल महिला भगिनींसाठी सन्माननीय दादा भुसे साहेब यांनी संपूर्णपणे मोफत आणि आपल्यासाठी सुसज्ज असं हॉस्पिटल उपलब्ध केलेलं आहे.
नमस्कार, मी डॉक्टर पिंकी मेहता. आत्ताच मी आरोग्य रुग्णालयामध्ये आतमध्ये जाऊन आले आणि जे शंभर खाटांचं हॉस्पिटल विशेष महिलांसाठी, फक्त मालेगावच्या नाही तर आजूबाजूच्या तालुकाच्या महिलांसाठी जी सुविधा इथे उपलब्ध करून दिलेली आहे ती अतिशय प्रशंसनीय आहे.
त्या कार्यक्रमाची आपली उपस्थिती राहणे गरजेचे आहे असे मी संयोजकाच्या वतीने कळकळीची व नम्रपणे विनंती करत आहे.
असेच एक वरती एक सुंदर कार्य माननीय मंत्री दादासाहेब भुसे हे महिला व मुलींसाठी करत आहेत, त्यांच्या सुरक्षिततेसाठी करत आहेत, त्यांच्या आरोग्यासाठी करत आहेत, त्यांच्या शिक्षणासाठी करत आहेत.
महिला भगिनी कृपया सात फुटी रोड यशस्वी कंपाऊंड या ठिकाणी जावे असे मी त्यांना विनंती करत आहे.
हे बघून आम्हाला खूप अभिमान वाटतो. आम्ही मालेगावकर तुमचे शतशः नमन आणि आभार मानतो.
अतिशय डोळे ते पारणे भेटेल असा हा हॉस्पिटल आहे.
धन्यवाद.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.